Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी एक सुंदर अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. गणेश चतुर्थी स्पेशल मोदकाची रेसिपी आज घेऊन आलेली आहे. ते तोंडात टाकताच विरघळतात असे एकदम मऊसूद आज आपण बेसन आणि मिल्क पावडरचे मोदक बघणार आहोत. खूप सुंदर होतात आणि एकदम ते माव्यासारखे लागतात आणि काहीच वेळ नाही लागत. अगदी दहा ते बारा मिनटामध्ये हे मोदक तयार होतात आणि खायला तर अप्रतिम लागतात. तर बघा आज बाप्पासाठी मी हे केलेले आहेत मोदक आणि तुमच्यावर पण हा मी व्हिडिओ शेअर करते आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. खूप कमी वेळेमध्ये तयार होणारे असे मोदक आहे. तर वेळ न लावता चला पटकन बघूया ही जी रेसिपी. तर इथे बघा मी एक भांडं घेतलेलं आहे, खोलगट असं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक वाटी बेसन घेते आहे आणि त्याच वाटीने आपण दूध घेणार आहोत. एक वाटी रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं, गरम केलेलं दूध घ्यायचं आहे थंड करून पूर्णपणे. आणि हे छान असं त्याला फेटून घ्यायचं आहे पीठ आणि दुधाला, म्हणजे बेसनाची कुठेही गुठळा राहता कामा नाही. पूर्णपणे छान असं ते एकदम स्मूथ करून घ्यायचं आहे पीठ. पीठ बघा मी तीन ते चार मिनटं हे फेटून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. त्याची कुठेही गाठी राहता कामा नाही आहे, दाणे पण कुठे बघा गुठळा कुठेच राहता कामा नाही आहे. एवढं हे स्मूथ पीठ घाटून घ्यायचं आहे, छान असं बघा फेटून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण दूध वापरल्यामुळे हे जो चव खूप छान लागते, तोंडात टाकताच ते विरघळताच आणि एकदम त्याची चव ना माव्यासारखी लागते. कढई घेतली आहे बघा गॅसवर, त्याच्यामध्ये मी तीन चमचे तूप घेते आहे. तुम्ही इथे तुपाची क्वांटिटी वाढवू पण शकता आणि कमी पण करू शकता. जेवढं तूप ह्याच्यामध्ये जास्त तेवढं त्याला फ्लेवर खूप छान येतो. मी इथे तीन चमचे घेतलेले आहेत. आता जे आपण बॅटर तयार केलं आहे ना बेसन आणि दुधाचं, ते आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत. सर्व बॅटर मी घेते आहे बघा, घेतलेलं आहे. आणि हे मी आता लो फ्लेम ठेवलेली आहे गॅसची, लो फ्लेमच ठेवायची आहे, मीडियम पण ठेवायची नाही आहे, फास्ट पण ठेवायचं नाही आहे.
आणि आता बघा जसं ते तूप गरम होईल ना, कढई गरम होईल तसं तसं ते पीठ घट्ट व्हायची सुरुवात होईल. कंटिन्यू ते मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर का होईल खाली तळायला लागेल ते आणि मग ते थोडंसं करपल्यासारखं होईल. म्हणून कुठेही जराही चमचा न थांबवता ते कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे. अगदी सात ते सहा मिनटामध्ये हे लगेच तयार होतं, काहीच वेळ नाही लागत. फक्त मेहनत आहे की ते एकसारखं कंटिन्यू हलवायचं. छान असं ते घट्ट होतं पूर्ण मिश्रण त्याचं. हे बघा छान असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ही प्रोसेस मी परत परत सांगते की लो फ्लेमवरच करायची आहे. आणि हे मोदक करताना जाड बुडाचीच कढई घ्यायची, नाहीतर सगळ्यात बेस्ट नॉनस्टिक कढई घ्या. मी पण नॉनस्टिक कढईच घेतलेली आहे. हे बघा मिश्रण छान असं घट्ट आता सुरुवात झालेली आहे. हे बघा छान असं घट्ट झालेलं आहे. आणि एकसारखं असं बघा तिची गुठळ्या झालेल्या असतात ना, त्या अशा एकसारख्या मोडत जायच्या आहेत. पीठ एकदम असं सॉफ्ट होतं. हे बघा छान असं पीठ तयार होतं मोदकाचं. बघा हे ना हे पाच ते सहा मिनटामध्ये ही प्रोसेस होत लागते असं मिश्रण तयार व्हायला मोदकाचं. दूध आणि बेसनाचं पीठ असं छान असं एकजीव होतं. हे बघा गुठळ्या सगळ्या त्यामध्ये मोडून जातात सगळ्या त्या. हे बघा मस्त असं स्मूथली पीठ तयार होतं. आणि अजून ह्याची चव वाढवण्यासाठी मी इथे छोटी वाटी घेतली आहे बघा, अर्धी वाटी मी इथे मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क पावडर पण ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडरने काय होतं, ह्याला छान अशी खव्याची टेस्ट येते एकदम, म्हणजे बेसनाचं पीठ आहे असं तुम्हाला जाणवणार पण नाही की बेसन आहे म्हणून. कारण आपण सुरुवातीला पण पीठ भिजवलं, मिक्स केलं तेव्हा पण आपण दूध वापरलं. तुम्ही दूधच्या ऐवजी पाणी पण वापरू शकता. आणि आता इथे बघा मी व्यवस्थित असं मिल्क पावडर असं मिक्स करून घेतलेले आहे. बघा असं एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गोळा किती छान असं तयार झालेला आहे मोदकाचा. आणि आता ह्याला बघा रंग तर खूप सुंदर आलेला आहे. मी अजून थोडासा रंग येण्यासाठी ह्याच्यामध्ये बघा फूड कलर ॲड केलेला आहे, येल्लो फूड कलर, ते पण एकच ड्रॉप ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि मी आता गॅस बंद करते आहे, कारण मिश्रण आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. आणि फूड कलर पण बघा चांगलं असं त्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे, सुरेख असं त्याला रंग पण आलेला आहे. तुम्हाला तो फूड कलर ह्याच्यामध्ये ॲड करायचा नसेल ना तर छान असं गरम दुधामध्ये केसरचे दाणे भिजत ठेवा आणि ते दूध ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करा, त्याच्याने पण खूप सुंदर असं मोदकाला रंग येतो मिश्रणाला आणि मोदक पण खूप छान असे हे लागतात.
तर आता बघा व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे पूर्णपणे. मी आता हे थंड करून घेते. गॅस बंद केलेला आहे आणि हे बघा मी एका हे प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. तर मिश्रण बघा मी फॅनखाली ठेवलं होतं, छान असं व्यवस्थित थंड करून घेतलेलं आहे. हे बघा किती एकदम स्मूथ झालेलं आहे मिश्रण. आणि ते तुम्हाला असं वाटतं का बेसनाच्या पिठाचं आहे म्हणून? नाही ना, हे खूप सुंदर मोदक तयार होतात. कोणाला वेळ नसेल ना तर हे एकदम असे झटपट मोदक आहेत, करायला पण सोपे आणि चवीला पण सुंदर असे. तर बघा आता मी थोडं एकदा त्याला छान असं थोडं मळून घेतलेलं आहे आणि आता बघा छान असं बोटाच्या साहाय्याने ते पसरवून घेते. ह्याच्यामध्ये बघा मी अर्धी वाटी पिठी म्हणजे साखर घेतलेली आहे. साखर वाटताना ह्याच्यामध्ये मी दोन वेलची घेतलेली होती, ती पण छान अशी साखरेमध्ये बारीक झालेली आहे. म्हणजे एक्स्ट्रा आपल्याला ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकायची गरज नाही आहे. आणि हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे. आता हे मी अख्खी घरातली साखर मिक्सरला लावून घेतली आहे. तुमच्याकडे तर पिठी साखर असेल तर तुम्ही ती पण डायरेक्ट वापरू वापरा ह्याच्यामध्ये. आणि हे आता एकदम एक जीव असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. पूर्ण मोदकाचं मिश्रण आणि पिठी साखर छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहिजे तर ड्रायफ्रूट्स पण तुम्ही आत्ताच ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मोदकाचं मिश्रण बघा किती मस्त तयार झालेलं आहे, किती छान दिसतं आहे ते आणि रंग पण खूप असा सुरेख आलेला आहे त्याला. तर इथे बघा मी अजून ते छान दिसणार बदामाचे काप घेतलेले आहेत आणि केसरचे धागे घेतलेले आहेत. मी आता इथे बदामाचे काप घेतलेले आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स पाहिजे ते तुम्ही इथे वापरू शकता. थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि जो घरी माझ्याकडे साचा आहे तो मी घेतलेला आहे. साच्याला बघा बोटाच्या साहाय्याने तूप लावून घेतलेलं आहे आणि एक केसरचा धागा आणि एक बदामाचा काप त्याच्यामध्ये मी ठेवलेला आहे. आणि आता बघा मोदकाचं छान असं मिश्रण त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. असं चांगलं व्यवस्थित असं प्रेस करून करून ते भरून घ्यायचं. सुंदर असा मोदक तयार होतो. हे बघा काय सुंदर मोदक तयार झालेला आहे, खूपच सुंदर तयार झालेला आहे मोदक. हे बघा आणि किती पटकन होतोय की नाही मोदक, कमी वेळामध्ये सुंदर असे छान मोदक, बेसन आणि मिल्क पावडरचे मोदक. हे बघा परत मी तुम्हाला एक करून दाखवते. थोडंसं तूप लावलेलं आहे, परत एकदा बदामाचा काप आणि केसर ठेवलेला आहे आतमध्ये. आता बघा थोडं थोडं आपण ते मोदकाचं मिश्रण घेऊया.
साच्यामध्ये आपण भरून घेऊया. आता हा माझ्याकडे मीडियम साईजचा साचा आहे. तर मार्केटमध्ये बघा छोटे पण साचे भेटतात प्लास्टिकचे वगैरे, ते एकामध्ये चार किंवा एकामध्ये सहा मोदक तयार होतात असे पण साचे आहे. तुम्ही त्याच्यामध्ये पण करू शकता. हे बघा काय सुंदर मोदक तयार होतात आहेत. तर ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. आणि चॅनलवर तर माझ्या नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. या गणेश चतुर्थीला तुम्ही हे मोदक नक्की करून बघा. बघा घरी भरपूर आपल्याला काम असतं, बायकांना वेळ नसतो कधी कधी, ऑफिसला जायचं परत येऊन स्वयंपाक करायचा. त्यासाठी हे असे मस्त अशी आम छान छान असे रेसिपी तुमच्यावर शेअर करतो आहे. तर मोदक बघा सुंदर असे करून झालेले आहेत आणि छान असे बाप्पाच्या इथे मी छान असं डेकोरेट केलेलं आहे आणि तुमच्यावर शेअर करते आहे रेसिपी. तर बघा असं खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे आणि मोदक पण किती सुंदर दिसतात आहेत ना, रंग पण खूपच सुंदर आलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, रेसिपी करून बघा, मग मला कमेंट करा आणि सांगा मोदक कसे झाले आहेत ते. खूप सुंदर असे मोदक होतात, एकदम झटपट असे बेसनाचं पीठ आणि मिल्क पावडर आपण वापरून केलेला आहे मोदक. तर हे एवढे सुंदर मोदक तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यावर लाईक करा. Thank you.